Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसरा दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. आणि म्हणूनच आज दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवा अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणतो असे मानले जाते. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते. शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते आणि लक्ष्मीचा वास कायम राहतो. vastushastra नुसार घरामध्ये दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते असे म्हटले जाते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते आणि दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मी, दुर्गा देवी आणि सरस्वती देवीची पूजाही केली जाते. म्हणूनच प्रत्येकाने हा दिवाचा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार, तर तो तुम्ही दिवा रोजच्या देवपूजेमध्ये लागतो तो घेतला तरीही चालणार आहे. मातीची पंती, स्टील, पितळेचा कोणताही दिवा हा घेऊ शकतात. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूप टाका. आता नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळदीने आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला चणा डाळ म्हणतात, ती ठेवायची. चणा डाळ ही साक्षात श्री हरिविष्णूंची रूप मानले जाते आणि ज्याप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी आपण सोने चांदीची खरेदी करतो आणि त्याची पूजा करतो, त्याचप्रमाणे धने तसेच हरभऱ्याची डाळसुद्धा आपल्याला आवर्जून खरेदी करून आणायची, कारण या दिवशी या वस्तूसुद्धा सोन्याप्रमाणे मानल्या जातात. आता या चण्याच्या डाळीवर जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. तर या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे. जी हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा. ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे.
त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर दुर्गा देवी, माता लक्ष्मी तसेच माता सरस्वतीची भरभरून कृपाही होत असते. आता आपल्याला या तिन्ही देवींचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित केला, यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित होईल. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. या दिव्याखाली जी हरभऱ्याची डाळ आहे त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि आपल्याला तुमच्या घराजवळ गाय असेल तर गाईला खायला द्यायचं. आता गाय नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ही हरभऱ्याची डाळ ठेवली तरीही चालणार आहे, कारण तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हे डाळ खातील आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर देवी आईची भरभरून कृपाही होत असते. तसेच या दिव्यामध्ये जे वाती आहे तसेच लवंग आणि हिरवी वेलची आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्यामध्ये 2 ते 3 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करत फिरवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी आईने राक्षसांसोबत भीषण युद्ध करून विजयादशमीच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. या दिवशी 10 दिशांमध्ये सकारात्मकता पसरलेली असते, म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर 10 दिशांना तुम्हाला 10 दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची 10 दिशेने भरभरून प्रगतीही होत असते. आता 10 दिशा म्हणजे कुठे, तर तुम्ही 2 दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून लावायचे. एक दिवा तुम्ही तुळशी वृंदावनाजवळ लावायचा, एक दिवा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे, घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला एक दिवा जो आहे तो लावायचा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तुमच्याकडे शमीचं वृक्ष असेल तर तिथे लावायचा आहे, पिंपळ वृक्षाजवळ तुम्हाला दिवा हा लावायचा आहे, तुम्ही केळीच्या वृक्षाजवळ सुद्धा हा दिवा जो आहे तो लावू शकतात. अशा रीतीने तुम्हाला 10 ठिकाणी जे आहे ते हे 10 दिवे लावायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाची भरभरून प्रगती होवी हीच मनामध्ये इच्छा. विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.